नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी गाजवणाऱ्या तसेच स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकत असलेल्या एका सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्रीचा मोठा अपघात झाला असून त्यात तिला गंभीर दुखापत झाली आहे. यामुळे शूटिंग देखील थांबवण्यात आलं आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती मराठी अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ती सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच ठरलं तर मग या मालिकेतील सायली. सायली हे मुख्य पात्र अभिनेत्री jui gadkari साकारताना दिसते. jui gadkari ही बिग बॉस मराठी सीझन एकची स्पर्धक आहे. जुई ही गेल्या काही दिवसांपासून तिच्या प्रकृतीमुळे सतत चर्चेत आहे. नुकतंच जुईने हॉस्पिटलमधील तिचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. मात्र व्हिडिओ बघताच चाहत्यांनी तिच्यासाठी प्रार्थना करायला सुरुवात केली. या व्हिडिओत तिने सांगितले की जुलैमध्ये तिचा मोठा अपघात झाला होता व यात तिच्या डाव्या कानाचा पडदा फाटला. काही दिवसांपूर्वी जुईवर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. याच कारणाने तिने मालिकेतून देखील ब्रेक घेतला आहे. सध्या तिला आरामाची गरज आहे. तर तुम्हाला अभिनेत्री jui gadkari आवडते का? कमेंटमध्ये नक्की कळवा.